रॉयल जी पी एस, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. जी पी एसचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील नव्वद दिवसांचा डेटा चेक करता येतो. जी पी एसवर बारा महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. जी पी एसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क Mahesh Bhandare, nine zero nine six seven five seven five double four, Ganesh Dhabekar, double seven seven five eight nine seven zero seven three.
पुण्यातील सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ देशात ऑक्सफर्ड ऑफ the east म्हटलं जातं. देशभरातील अनेक विद्यार्थी वेगवेगळ्या शाखेला प्रवेश घेण्यासाठी विद्यापीठात तयारी करत असतात. मात्र एका पठ्ठ्यानं थेट विद्यापीठालाच गंडा घातल्याचं समोर आलंय. मी लंडन रिटर्न आहे. एका माजी कुलगुरूंच्या नावाने मेसेज केला आणि तुम्हाला ए I research आणि ड्रोन रिसर्च प्रकल्पासाठी मदत करतो म्हणून विद्यापीठाला दोन कोटी मागितले आणि विद्यापीठाने ते दिलेही. त्यानंतर मात्र एक धक्कादायक प्रकार समोर आलाय, तो म्हणजे फसवणुकीचा. सीतय्या किलारू असं आरोपीचं नाव आहे. याला पुणे पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. हैदराबादमध्ये जाऊन त्याला अटकही करण्यात आली आहे. I I T मुंबईच्या प्राध्यापकाचे नाव वापरून त्यानं प्रकल्प मिळवून देण्याचं आश्वासन दिलं आणि थेट दोन कोटीला गंडा घातला. जेव्हा त्याला प्रशिक्षण डेमोसाठी बोलवलं तेव्हा तो आला नाही आणि त्यानंतर हा प्रकार उघडकीस आलाय. पुणे पोलिसांच्या सायबर शाखेने त्याच्या मुसक्या आवळल्यात. त्याला अटक करण्यात आली असून त्याच्याकडून काही मुद्देमालही जप्त करण्यात आलाय. थेट पुणे विद्यापीठालाच गंडा घातल्यानं या प्रकरणाची चर्चा होत आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.